नमस्कार, मी निशांत नितीन पाटील, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. माझ्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक दोन माणूस बोलत आहेत आणि गौतम बुद्धांच्या पायावर दोन महिलांनी आपले बाळ ठेवले आहे. माझ्या मलपृष्ठावर वाचन किती महत्त्वाचे आहे याची माहिती दिली आहे. वाचनासारखे कोणतेही साधन नाही. माझ्या पुस्तकाचे मूल्य 16 रुपये. माझ्या पुस्तकाचे नाव अमूल्य ठेवा. लेखिका संगीता सरदेसाई. एकदा एका व्यापाऱ्याने एक मुलगा नोकरीस ठेवला. मुलगा गुणी होता. एक दिवशी एक बाई साडी खरेदी करायला आली. तिने साडी निवडली. ती साडी थोडी फाटली होती. मुलगा म्हणाला, ही साडी थोडी फाटली आहे, तुम्ही घेऊ नका. मग ती तशीच साडी दुकानात नव्हती. मग ती नंतर महिला निघून गेली. व्यापाऱ्याने विचारले, ती साडी घेत होती ना, मग घेऊन द्यायची. तुझा काम फक्त पिशवीत भरून द्यायचा, तुझं काम फक्त पिशवीत भरून द्यायचा. व्यापाऱ्याने चिठ्ठी लिहून बाबाकडे दिली. बाबांनी विचारले, काय केलं माझ्या पोरांना? तुम्ही त्याला नोकरीवरून काढून टाकलं. व्यापारी म्हणाला, ती बाई साडी घेत होती ना, मग घेऊन द्यायचं. तो का म्हणाला ही साडी थोडी फाटली आहे, तुम्ही घेऊ नका? आणि व्यापारी नोकराला काढून टाकतो, कामावरून काढून टाकतो. त्या मुलाला दुसरी नोकरी लागते आणि तिथं एकही सुद्धा माणूस खरेदी करायला येत नव्हता. तो मुलगा गेल्यावर 10 पट गर्दी वाढायला वाढली आणि दुकानदार खुश होऊन त्याला पैसे, दागिने, त्याला पैसे, जमीन दिले आणि मुलगा सुखी झाला. माझ्या गोष्टीचे बोध: नेहमी खरे बोलावे. सत्य अटळ आहे. Thank you.